नमस्कार विद्यार्थी मित्रांनो चालू घडामोडी दोन हजार चोवीस करंट अफेअर दोन हजार चोवीस अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलेलो आहे सर्व परीक्षाकरता अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी आहे प्रश्न उत्तर घेणार आहोत व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करून घ्या कोणत्या देशाचा सुलतान तीन दिवसाच्या भारत दौऱ्यावर आला आहे पहिला ऑप्शन आहे ओमान दुसरा ऑप्शन आहे नेपाळ तीसरा ऑप्शन है बांग्लादेश, चौथा ऑप्शन है श्रीलंका योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक ओमान अहवा नुसार को राज मुला डेन्गू आला है पहला ऑप्शन है महाराष्ट्र दुसरा उत्तराखंड तीसरा केरल चौथा उत्तर प्रदेश योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन केरल भारतीय लष्कर कोणत्या देशाने प्रदान केलेले अल अलीकडे बंद केलेले जहाज पुन्हा सेवे समाविष्ट करेल पहिला ऑप्शन आहे मालदीव दुसरा आहे नेपाळ तिसरा आहे भारत चौथा, है। चौथा है लंका। आहे सॉरी तिसरा बांगलादेश आणि चौथा आहे श्रीलंका तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक एक मालदीव हवामान अंदाज प्रणाली कोणी विकसित केली आहे पहिला ऑप्शन आहे आय आय टी एम सुरत दुसरा ऑप्शन आहे आय आय टी एम चेन्नई तिसरा ऑप्शन आहे आय आय टी एम कोची चौथा ऑप्शन आहे आय आय टी एम पुणे तो योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक चार आय आय टी एम पुणे झारखंड येथील हजारीबागमध्ये साजरा करण्यात आलेला बी एस एफच्या एकोणसाठव्या स्थापना दिनीत प्रमुख पाहुणे कोण उपस्थित होते पहिला प्रतम, ऑप्शन आहे नरेंद्र मोदी दुसरा राजनाथ सिंग तिसरा अमित शहा चौथा आहे द्रौपदी मुर्मू योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन अमित शहा कोणत्या देशाच्या नौदल युद्धनौकावर प्रथम प्रथमच महिला कमांडिंग ऑफिसरची नियुक्ती करण्यात आली आहे पहिला ऑप्शन आहे भारत दुसरा आहे नेपाळ तिसरा आहे बांगलादेश चौथा आहे श्रीलंका योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक एक भारत अँड्रॉईडमध्ये निवडलेली पहिली महिला भारतीय महिला कोण बनली आहे पहिला ऑप्शन आहे वैशाली रमेश बाबू दुसरा आहे माधवी पुरी बुच तिसरा आहे उमा शेखर चौथा ऑप्शन आहे उमा अग्रवाल योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन उमा शेखर मेड फॉर इंडिया कृत्रिम ए आई चे अनावरण कोणी केले आहे पहिला ऑप्शन आहे वैशाली रमेश बाबू दुसरा अब्दुल्लाही मायर तिसरा अभिनव चौधरी आणि चौथा ऑप्शन आहे भाविश अग्रवाल योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक चार भावीश अग्रवाल अहवालानुसार चालू आर्थिक वर्षात भारताचे निव्वळ प्रत्यक्ष कर संचलन किती टक्क्यांनी वाढलेले आहे पहिला ऑप्शन आहे वीस पॉईंट चार टक्के दुसरं ऑप्शन आहे एकवीस पॉईंट चार टक्के तिसरं ऑप्शन आहे बावीस पॉईंट चार टक्के आणि चौथा ऑप्शन आहे तेवीस पॉईंट चार टक्के तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक चार तेवीस पॉईंट चार टक्के